श्री स्वामी समर्थ. सुप्रभात तुम्हा सगळ्यांना. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघा. आज आहे गणेश चतुर्थी. तुम्हाला सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा. आज गणपती बसणार आहे आणि कालची हरितालिकेची पूजा विसर्जित करायची आहे. चहा होतो आहे तोपर्यंत कालचे भांडी आहे ते लावून घेते म्हटलं आणि नंतर चहा पिऊन मग पुढचे कामाला सुरुवात करते. मी आज डाळ कांद्याची भाजी करणार आहे. आज हरितालिका विसर्जन पण आहे, तर डाळ खिरापतीलाही कामी येईल म्हणून मी रात्री जास्तीच भिजत घातली भाजीसाठी, सकाळी डब्याला पण भाजी होईल म्हणून. त्यासाठी मी लसूण, मिरच्या आणि कोथिंबीर घेतली आहे. लसूण सोलून घेते थोडासा आणि नंतर कांदा वगैरे चिरून घेते. डाळ कांदा करताना त्यात कांदा जास्त टाकावा लागतो, म्हणजे डाळ कांदा चांगला होतो. आणि हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, लसूण आणि खोबरा किस भाजलेला ह्यांचं वाटण. साधासा डाळ कांदा मी करणार आहे, नाहीतर मसाल्याचा पण करतात, गरम मसाला टाकून कांदा वगैरे भाजून तसाही करतात, पण सकाळच्या वेळेस डबा लवकर करावा लागतो म्हणून मी साधासा करणार आहे. तर ते मी आता तुम्हाला दाखवते. मी पहिल्यांदा कांदा चिरून घेते, तर त्याच्यासाठी गरम मसाला पावडर आपण टाकणारच आहोत त्याच्यामध्ये. फक्त जो नेहमी आपण प्रॉपर भाजतो गरम मसाला तसा करून केला तर डाळ कांदा खूप छान होतो अजून, पण तो मी आता भाजणार नाही आहे, फक्त साधा गरम मसाला पावडर टाकणार आहे. कांदा चिरून झालेला आहे, आता एका प्लेटमध्ये काढून घेते. हिरव्या मिरच्याचं वाटण पण तयार आहे. ही मी हरभऱ्याची डाळ रात्री भिजत घातली होती, छान भिजलेली आहे. आता ह्याचं पाणी निथळून यातलीच प्रसादासाठी काढून ठेवते थोडी आणि बाकीचे भाजी करते. ही भाजी आता कुकरमध्येच करावी लागेल डाळीची, म्हणजे डाळ पटकन शिजेल. तर त्यासाठी मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे. त्यामध्ये फोडणीसाठी 2 मोठे चमचे तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, चिमूटभर हिंग, चिरलेला कांदा. कांदा चांगला परतून घ्यायचा लाल होईपर्यंत. कांदा चांगला परतून झालेला आहे. आता त्यामध्ये हे आपण वाटण वाटलेलं हे टाकून द्यायचं आणि ह्याला पण चांगल्यापैकी परतून घ्यायचं. मिक्सरला लागलेला मसाला आपण थोडं पाण्यात टाकून धुवून घ्यायचा आणि ते पाणी पण टाकायचं.
मसाला चांगला परतलेला आहे.
आता त्यामध्ये मिरची पावडर, हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे त्या हिशोबात मिरची पावडर, हळद, धणे पावडर,
आमचूर पावडर,
गरम मसाला
चवीपुरतं मीठ
टाकून छान मिक्स करून घ्यायचं. मसाला लागायला लागला की त्याच्यात थोडं पाणी घालायचं. मसाला चांगला शिजला गेला की ह्याचं तेल आपोआप येतं बाहेर सुटून. आता मसाल्याला तेल छान सुटलेलं आहे. हा मसाला चांगला शिजेपर्यंत ह्याला 5 मिनटं ठेवायचं झाकून. तोपर्यंत दुसरं काही काम असेल ते करून घ्यायचं. मी कणिक तिंबून घेते जरा तोपर्यंत पोळ्यांची. हे बघा किती छान तेल सुटलेलं आहे. हा आता मसाला झालेला आहे व्यवस्थित. आता यामध्ये आपण हरभऱ्याची जी डाळ भिजवलेली आहे ती टाकून देऊया. पुन्हा चांगलं त्याला मिक्स करून घ्यायचं. मसाल्यामध्ये ती थोडा वेळ होऊ द्यायची. पाणी घालायचं डाळीमध्ये. तुम्हाला सुकी पाहिजे असेल तर सुकी पण करता येते, पण आता तुम्हाला जर याच्यात पाणी लागत असेल तर पाणी घालायचं. आता डाळीला उकळी येऊ द्यायची आणि कुकरचं झाकण लावून कुकर होऊ द्यायचा आणि कुकर एकदम बारीक करून ठेवायचा. आता मी तुम्हाला सकाळचा सूर्योदय दाखवते. छान ऊन पडलेलं आहे. सूर्योदयाचं दृश्य बघा किती छान दिसत आहे. रात्री खूप पाऊस झाला, पण आता सकाळी सूर्य उगवलेला आहे. छान वातावरण झालेलं आहे. सगळीकडे हिरवं हिरवंगार. आता आपण कुकर उघडून पाहूया. मी 20 मिनटं ठेवलेला हा सीमवर अगदी डाळ पूर्ण शिजून गेलेली आहे. डाळीला आता अजून गाळ शिजू देते मी. ती पूर्ण शिजली आहे पण गाळ शिजली नाही आहे. तोपर्यंत जरा वेळ अजून कुकर लावून ठेवते. आता आपला कुकर झालेला आहे. मी गॅस बंद केलेला आहे. हा डाळ कांदा तयार आहे. मी एका वाट्यात काढून घेतलेला आहे. आता बघा असा छान शिजलेला आहे. हरभरा डाळ नंतर गार झाली की घट्ट होते. आता मी काकांना डबा वगैरे भरून दिला. काका गेले ड्युटीवर. आता मी माझ्या पूजेची तयारी वगैरे करते. हरतालिकेची पूजा उचलायची आहे, विसर्जन करायचं आहे, तिचं विसर्जन करून घेते. नंतर तुम्हाला व्हिडिओ दाखवते. हे बघा, मी हरितालिका पूजेचं विसर्जन केलेलं आहे. अंगणामध्ये वाट्यामध्ये पाणी टाकून त्याच्यातच मी विसर्जन केलेलं आहे. ही डाळीची खिरापत खूप सुंदर लागते, खूप छान लागते ही खिरापत हरभऱ्याच्या डाळीची. तुमचं झालं का हरतालिका पूजेचं विसर्जन? तुम्ही पण करून घ्या पटकन. तुम्हाला गणेश चतुर्थीच्या पुन्हा शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आनंदी रहा.